नमस्कार, आज आपण बनवूया वांग्या बटाट्याची रेसिपी. त्यासाठी मी येथे वांगे बटाटे असे बारीक कट करून त्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले आहे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर आणि भाजून घेतलेले शेंगदाणे याची बारीक पेस्ट केली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी येथे कढईमध्ये चार पाच पळ्या तेल घालून त्यामध्ये आपण बारीक कट केलेले वांगे बटाटे घालून त्याला छान असे परतवून घेणार आहोत. आता आपण या ठिकाणी वांगे बटाटे सुरुवातीला का परतवून घेतले तर भाजीमध्ये ते पटकन शिजतात, त्यासाठी मी येथे वांगे बटाटे छान असे परतवून घेतले आहे. त्यानंतर आपण बारीक पेस्ट केलेला मसाला घालून त्याला देखील तेल सुटेपर्यंत परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपला मसाला छान असा परतवत आल्यानंतर त्याला छान असे तेल सुटेल. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि सुहाना मटण मसाला घालून त्याला देखील छान असे तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला मसाला छान असा परतवून त्याला छान असे तेल देखील सुटले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये वांगे बटाटे घालून त्याला देखील छान असे परतवून घेणार आहोत आणि मसाला आणि वांगे बटाटे हे छान असे एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून घेणार आहोत. मी येथे दीड ग्लास पाणी घातले आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणे पा कमी जास्त पाणी घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याला छान असे हलवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपली भाजी छान अशी हलवून झाल्यानंतर मोठा गॅस करून त्याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. आता मी या ठिकाणी गॅस मोठा करून भाजीला छान अशी एक उकळी काढून घेणार आहे आणि आपण त्या भाजीला मध्ये मध्ये हलवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण त्याला हलवून घेणार आहोत आणि स्लो गॅस करून त्यावर पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. आपण झाकण पूर्णपणे लावणार नाही, तर थोडेसे साईडने उघडे ठेवणार आहोत. आता या ठिकाणी गॅस मी स्लो करून त्यात एक वाफ काढून घेतले आहे आणि बघू शकता या ठिकाणी आपले वांगे बटाटे किती मऊसूत शिजले आहे आणि रस्सा देखील जादा पातळही नाही आणि घट्टही झालेला नाही आणि तरी देखील किती छान आलेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी वांग्या बटाट्याची तयार झालेली आहे. बघू शकता ही भाजी बाजरीची भाकरी व्हाईट भाताबरोबर खायला खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.